तारुण्यात न्हाले आस, डोळ्यात उतरली लास. तारुण्यात न्हाले आस, डोळ्यात उतरली लास. तारुण्यात न्हाले आस, डोळ्यात उतरली लास. तुम्हासाठी केला मी, तुम्हासाठी केला
तुम्हासाठी केला.
तारुण्यामलमली अर्पिते तुम्हाला. तारुण्यामलमली अर्पिते तुम्हाला. आधार सजना त्या झुकल्या वेलीला, त्यांना आधार सजना त्या झुकल्या वेलीला. तुम्ही सांगते सोडून या जगाची लाज, तुम्ही सांगते सोडून या जगाची लाज, तुम्ही सांगते सोडून या जगाची लाज. तुम्हासाठी केला मी, तुम्हासाठी केला मी शृंगार.
तुम्हासाठी केला मी शृंगार सारा, तुम्हासाठी केला मी शृंगार सारा, तुम्हासाठी केला मी शृंगार सारा. चांदण्यात न्हाते या, डोळ्यात उतरली धार. चांदण्यात न्हाते या, डोळ्यात उतरली धार. चांदण्यात न्हाते या, डोळ्यात उतरली धार. सजना, तुम्हासाठी केला.
वा वा नंदा वा, आपल्याला तुझी लावणी खूपच आवडली आणि त्यापेक्षाही जास्त आवडली तुझी ही तंग कपड्यातून फुटून दिसणारी जवानी.
बाजूला बाबा, तुला चांगलं माहिती कसं वाह्यातपणा मला अजिबात आवडत नाही म्हणून.
पण मला आवडतो ना असला वाह्यपणा मला आवडतो. अगं परमेश्वराने तुला एवढी मदमस्त जवानी बहाल केली, ती काय अशी पडद्याला सोडून ठेवण्यासाठी नाही.
स्वतःची पारी सांभाळून मला.
नंदा आता पायरी सांभाळायची वेळच नाही आणि अशी संधी बार बार येत नसते.
नीच नालायक माणसा, जर का मला तुझं इथे येण्यामागचा उद्देश आधीच माहिती असता ना तर मी माझ्या उंबरठ्यावर तुझी साधी सावली पडू दिली नसती.
ए मी नाही त्यातली कडीला वाटली, उगाच वेळ खाऊन पेढे गावला जाऊ नको. नंदा तू एकदा ना माझी झाली ना तर तुला असं नक्षीकांत सोन्याने मडवेल.
अरे हा, मुळे ना कशी कान त्या सोन्याने मडवेन. तुला काय वाटलं ही नंदा म्हणजे पैशासाठी स्वतःला बाजारात विकणारी एक बाजार स्त्री आहे? नाही, नर्तकी जरी माझा पेशा असला तरी माझा चारित्र्य अगदी निष्कलंक आहे आणि मी माझ्या चारित्र्यावर तुझ्यासारख्या भामट्याची सावलीही पडू देणार नाही म्हणून घेतला.
प्रत्येक स्त्री ही सुरुवातीला असंच बोलत असते, पण एकदा का तिला पुरुषाचा स्पर्श झाला ना नंतर तोच स्पर्श तिला हवा हवासा वाटतो.
अच्छा, तो स्पर्श तिला हवा हवा असा वाटतो,
अहो
पण ही नंदा त्यातली नाहीये, कळलं?
सोडणार नाही मी तुला.
आला एक माणसा, सोड तिला. एका असह्य मुलीवर बळजबरी करताना तुला काही लाज शरम आहे का नाहीये?
लाज शरम आणि या कोठीवर, अहो साहेब ज्याला लाज शरम नसते ना तेच लोक या कोठीची पायरी चढतात आणि आज तुम्ही सुद्धा तीच पायरी चढलात जी आम्ही चढलो.
खबरदार, माझ्या चारित्र्यावर बोट सुद्धा उचलण्याचा प्रयत्न केला असता तू समजतोस तसा इथे येण्याचा माझा उद्देश नव्हता.
आणि तुला तरी काय अधिकार आहे माझ्या इथे येणाऱ्या पाहुण्यांचा अपमान करण्याचा? चल घेता निघ आणि तुझं काढत तोंडे दाखवू नको तिथे.
बरोबर बोललीस नंदा, आता तुला आमची काय गरज नाही. आता आपल्या शहरातील एवढी श्रीमंत प्रतिष्ठित लोकच तुझ्यावर आपलं सर्वस्व उधळायला तयार असल्यावर तुला आमच्या सारख्याची काय गरज?
बदतमीज! अरे तोंड सांभाळून बोल, नाहीतर इथंच थोबाड लाल करेन तुझं. Out! I said out! सभ्यपणाचं कातडं पांघरलेला कोण होता हा नालायक माणूस?
कविराज बाबू, इथे दररोज माझी लावणी ऐकायला येते, पण आज बाबा घरात नाही. पण बरं झालं आपण देवासारखे धावून आलात. पण मला माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही.
नंदा, अगं नंदा, अवा मोहिते साहेब तुम्ही आणि आमच्या गरीब खाण्यात.
अगं
अगं नंदा यांना ओळखलंच नाही का? हे श्रीमंत मोहिते साहेब आहेत. अगं यांच्याच मदतीने एकदा मी तुझ्या मामीला वाचवू शकलो होतो. ते जे अगं बघत काय बसलीस, घरी पाहुणे आले, चाय पाणी काय?
अरे थांब पोरी, खरंच मला इथे काही नको आहे. मी इथे काही वेगळ्या कामानिमित्त आलोय. आणि ही कोण आपली?
जी भाची आहे माझी, लहानपणापासून माझ्या तर हातावर मोठी झाली.
खरंच इथे परमेश्वराची किमयाच म्हणायची. अगदी तोच चेहरा, तेच रूप. कदाचित घरंदाज स्त्रियांच्या वेशात तिला माझ्या मुलासमोर आणलं तर कदाचित माझा मुलगा.
जे काय म्हणायचं आहे ते समजलं नाही मला.
सांगतोस तुला माहिती आहे संपत, अरे या शहरातील श्रीमंतांपैकी एक आहे मी. पण एवढी सारी गर्भ श्रीमंती असूनही नशिबानं पांगडा आहे. माझ्या मुलाच्या जेमतेम वयातच माझी पत्नी मला सोडून निघून गेली आणि एकटेपणा माझ्या वाट्याला आला. पण दोन पोरांच्या सुखासाठी मी स्वतःला सावरलं. मुलं मोठी झाली, त्यात माझ्या लहान मुलाचं त्याचा जीवापाड प्रेम असणाऱ्या मुलीशी लग्नही झालं. पण नियती कुठं पाठीशी येऊन उभी आलं. लग्नाच्या चौथ्याच दिवशी तीही हे जग सोडून निघून गेली. आणि या धक्क्याने माझा मुलगा, माझा आनंद वेडा होऊन बसलाय. डॉक्टरांची खूप इलाज झाले. अगदी गाव गल्लीपासून तर देश विदेशांपर्यंत साऱ्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून झालं, पण शेवटी काहीही सार्थक लागलं नाही. शेवटी डॉक्टरांचं म्हणणं पडलं की तिच्याच चेहऱ्याशी मिळती जुळती एखादी सुंदर युवती जर त्याच्या आयुष्यात आली तर कदाचित तो बरा होऊ शकतो. आणि तेवढ्या त्या पोरीची लावणीची जाहिरात माझ्या नजरेत आली आणि मोठ्या आशेने मी तुमच्यापर्यंत आलो.
नाही, पण आमच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे सांगितलंच नाही तुम्ही.
तुमची ही नंदा माझ्या आनंदची पत्नी म्हणून काही दिवसांपुरती जर त्याच्या आयुष्यात आली तर फार उपकार होतील तुमचे.
नाही साहेब, ओ हे कसं शक्य आहे? नाही, मला जाण आहे तुम्ही केलेल्या त्या उपकारांची, पण त्या उपकारांची अशी जीवघेणी परतफेड करायला लावू नका म्हणजे झालं साहेब.
नाही रे संपत, मी तर तुझ्याकडे उपकाराची परतफेड मागायला नाही, तर माझ्या पोराच्या प्रेमापोटी त्याच्या आयुष्याची भीक मागायला आलोय.
तुमच्या मुलाच्या प्रेमापोटी मी नंदाची अब्रू नाही देऊ शकत साहेब.
अरे तू त्याची चिंता करू नकोस, त्यासाठी मी तुला लागेल तेवढा पैसा देईन. आणि राहिला प्रश्न हिच्या इज्जतीचा, तर मी एक घरंदाज माणूस आहे, तिच्या चारित्र्याला कसलाही कलंक लागू देणार नाही, याची जबाबदारी माझी.
पैसा किती पैसा द्याल हो तुम्ही, पण त्या पैशाने माया ममता विकत घेता येत नाही साहेब.
खरं बोललास रे संपत, तू अगदी खरं बोललास. बघ खरंच ही माया ममता आहेस निराळी. बर येतो मी. आणि कदाचित जर तुमचा विचार बदलला तर जरूर.
मामा,
काय ग?
मामा, तुम्ही त्यांना असं निराश करून पाठवायला नका हो.
मग काय करू, तुला त्या पापाच्या दुनियेत पाठवू?
मामा, हे पाप नसून तर पुण्य आहे. माझ्यापुढे जर एखाद्याचं आयुष्य घडत असेल तर मग यात वाईट काय आहे? आणि मामा, तुम्हालाही असं वाटतं ना की या बेइज्जतीच्या दुनियेपासून दूर राहून मी माझा सुखी संसार करावा, पण पण मग ते सुख मला या घरात मिळणार नाहीये. मग आज जेव्हा माझा सुख स्वतः माझ्या दारात चालून आलाय तर तुम्ही त्यांना दूर का म्हणून सारताय?
नंदा, नंदा, त्या वेड्याच्या सहवासात कशी जगशील तू? कसं आयुष्य घालवशील? आणि तेही काही दिवसासाठीच.
काही दिवसांसाठी का असेल ना मामा, पण मला संसार केल्याचं सार्थक होईल. आणि इथे तरी कुठले सुद्धा लोक येतात, दारुडे, शरीरावर हाव टाकणारे. मग या सगळ्यांपेक्षा तो वेडा काही वाईट आहे का? मामा, मामा, मला माहिती आहे ना तुम्हाला माझी काळजी जास्त आहे, पण मामा मला स्वतःपेक्षा तुमची काळजी जास्त आहे. मामा, फक्त फक्त एकदा, फक्त एकदा, एकदा माझ्यासाठी हो म्हणा त्यांना. मामा, तुम्ही माझे चांगले मामा आहात ना, फक्त एकदा माझ्यासाठी हो म्हणा ना.
नंदा, नंदा, अगं मी सर्व बघू शकतो, तुझ्या डोळ्यात अश्रू नाही बघू शकत. ठीक आहे, तू म्हणतेस तर कळवीन मी त्यांना.
तुम्हाला शिरा आवडतो ना?
हो हो.
चला, तुमच्यासाठी छान शिरा करते, चला.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipattiminghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.